शिक्षण मिळण्याचं एकमेव ठिकाण फुल संस्काराचे धडे मिळवण्याचं एक जिल्हा परिषद शाळा आजच आपल्या मुलांचा प्रवेश निश्चित करा निश्चित करा आमच्या शाळेची वैशिष्ट्य ठिकते शासनाच्या सर्व नियमांची अंमलबजावणी सर्व मुलाठ्यपुस्त आदिवासी मुला प्रत्येकी एक हजार रुपये स्कॉलरशिप अच्छा विविध प्रकार शासना योजना की अंलबावनी आम्मी कर

वार्षिक स्नेह संमल विहित प्रकारच्या कवायती योगसणाचे धडे लेजीची कागदकाम्यकाम बागकाम ची प्रात्यक्षिक आम्ही आमच्या अनुभवून देतो मुलांचा शारीरिक बौद्धिक मानसिक विकास घडायचा असेल तर आजच आपल्या मुलांचा प्रवेश जिला स्वात शाला निश्चित ही चला आज आपका प्रवेश जिषद स्वाथा निश्चित ही जिला परिषद स्वाथित निश्चित